कोल्हापूर लोकसभेसाठी लढत निश्चित झाल्यानंतर प्रचारानं चांगलाच वेग घेतलाय. कोल्हापूर लोकसभेला श्रीमंत छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असा थेट मुकाबला होतोय. महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा दणक्यात प्रचार केला जात असतानाच महायुतीच्या संजय मंडलिक यांचा प्रचारही जोरदारपणे केला जात आहे. कागलमध्ये काल 5 एप्रिल रोजी महायुतीचा मेळावा पार पडला. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेल्या एका वक्तव्यानं चांगल्याच भुवया उंचावल्या गेल्यात. कागलमधील महायुतीचे 3 गट एकत्र येऊन मताधिक्य मिळवलं तर साक्षात परमेश्वर जरी आला तरी संजय मंडलिक यांचा पराभव होऊ शकत नाही असा ठाम विश्वास पालकमंत्री मुश्रीफ यांनी व्यक्त केला. कागलमध्ये घाटगे, मुश्रीफ, मंडलिक असे मातब्बर गट समजले जातात. कोल्हापूर जिल्ह्यात कागलमध्ये सर्वाधिक गटातटाचं राजकारण केलं जातं. या पार्श्वभूमीवर बोलताना मुश्रीफ यांनी सांगितलं की महायुतीमधील 3 गट एकत्रित आल्यास संजय मंडलिक यांचा पराभव होऊ शकत नाही. त्यांनी सांगितलं की कागल तालुक्यामध्ये 3 गट एकत्र आलेत. राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि समरजित घाटगे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा गट एकत्र आलाय. त्यामुळे तिन्ही गटातील कार्यकर्त्यांना विनंती आहे की जर आपण एकत्रित येऊन मताधिक्य मिळवलं तर या निवडणुकीत साक्षात परमेश्वर आला तरी पराभव मंडलिक यांचा पराभव होणार नाही. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी हेलिकॉप्टरनं मतदारांना आणायला लागलं तरी चालेल, पण मागं पडायचं नाही असं सुद्धा वक्तव्य केलं. ते म्हणाले की तिन्ही गटाचे कार्यकर्ते नेते समजदार आहेत, त्यामुळे कोणी बोलण्यातून कृतीतून दुसऱ्या गटाचे कार्यकर्ते नाराज होतील आणि त्याचा परिणाम मंडलिक यांच्या मताधिक्यावरील होईल याचं भान सर्वांनी बाळगलं पाहिजे. बोलण्यातून कृतीतून काही चुकीच्या गोष्टी कार्यकर्त्यांपर्यंत जाता कामा नयेत असंही मुश्रीफ यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
आणि लाख सव्वा लाख मताधिक्य आपण जर घेतलं तर संजय मंडलिकांचा पराभव करणं प्रत्यक्षात भगवानाला सुद्धा शक्य होणार नाही, अशा प्रकारचं आपण व्यूहरचना करायची आहे. आणि मी अनेक वेळा विनोदानं म्हणतोय, मुंबई असू दे, पुणा असू दे, अमेरिका असू दे, लागलं ते हेलिकॉप्टर माणसं आणू, परंतु आपण संपूर्ण असलेलं मतदान आपण बोलवून आपण निश्चितपणानं प्रचंड मताधिक्यानं संजय मंडलिकांना विजय करायचा संकल्प आपण आज करायचा आहे.